आपण पाहत आहात Press Media News.
बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना, नराधम बापाचा पोटच्या मुलीवर अत्याचार. महाड तालुक्यातील धक्कादायक प्रकार. मागील सात ते आठ वर्षापासून सुरू होता अत्याचार. पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. नराधम बापाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना महाड तालुक्यात समोर आली आहे. नराधम बापानंच आपल्या पोटच्या मुलीवर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. याबाबत महाड एमआयडीसी पोलीस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी नराधम बापाला बेड्या ठोकल्या. महत्वाचं म्हणजे हा बाप मागील सात ते आठ वर्षापासून आपल्या मुलीशी हे घाणेरडं कृत्य करत होता. जाच असह्य झाल्यानं अखेर मुलीनं पोलीस ठाणं गाठून आपली कैफियत मांडली. हे कुटुंब मूळचं उत्तर प्रदेशातील असून महाड तालुक्यातील एका गावातील चाळीत राहत होतं. या चाळीतील घरातच बाप आपल्याच मुलीवर बलात्कार करत होता. या प्रकरणी पॉक्सो कायद्याखाली गुन्हा दाखल झालाय. पोलीस उपनिरीक्षक एस व्ही सुर्वे पुढील तपास करतायत.